नमस्कार, बालमित्रमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण दसरा या सणासाठी सुंदर अशी मराठी कविता बघणार आहोत. ही कविता अतिशय सोपी व आकर्षक आहे. तर चला मग सुरुवात करूयात. दसरा सांगे सारे विसरा, दसरा सांगे सारे विसरा, भरून काढा आता घसारा, आवरा सारा फालतू पसारा, अहो आवरा सारा फालतू पसारा, मोकळ्या श्वासाचा सोडण्या सुस्कारा, मोकळ्या श्वासाचा सोडण्या सुस्कारा. झाले गेले गंगेस मिळाले, झाले गेले गंगेस मिळाले, पापांचे आता क्षालन झाले. पुण्यासाठी पुन्हा एकदा, पुण्यासाठी पुन्हा एकदा, नशिबाने पहा दार उघडले, नशिबाने पहा दार उघडले. शुभ मुहूर्तावर आता करू सुरुवात, शुभ मुहूर्तावर आता करू सुरुवात, नव्या मार्गाने जीवन जगण्यास, आनंदी आनंद उपभोगण्यास, आनंदी आनंद उपभोगण्यास, अन जीवन कृतार्थ करण्यास, अन जीवन कृतार्थ करण्यास, अन जीवन कृतार्थ करण्यास. धन्यवाद मित्रमैत्रिणींनो. जर तुम्हाला ही छोटीशी कविता आवडली असेल तर माझे चॅनल बालमित्र नक्की सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा. आपण पुन्हा भेटू अशाच नव्या व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.